शिवरायांच्या सुरतेवरील स्वारीला म्हणजे छाप्यालाच बरेच जण सुरतेची लूट असे म्हणतात. किती मूर्खपणा आहे हा. सुरतीची लूट करायला शिवाजी महाराज काय लुटारू होते? त्यावेळी स्वराज्य विस्तार करण्यासाठी आणि लोककल्याणासाठी भरपूर खजिन्याची गरज होती. मग ते दुर्ग बांधण्यासाठी किंवा सैनिकांसाठी. त्यावेळी सर्वात समृद्ध आणि आर्थिक शहर एकच होते, ते म्हणजे सुरत, आणि ते मुघलांच्या प्रदेशात होतं. मग काय, महाराजांनी पूर्ण नियोजन करून त्यांच्यावर स्वारी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी अगोदर दुरूनच खंडणी मागितली. ती जर मिळाली असती तर सुरत ही बेसुरत झालीच नसती. महाराजांनी केवळ श्रीमंतांच्याच घरातून पैसा काढला. कोणत्याही गरिबांकडून त्यांनी पैसा वसूल केला नाही. शत्रू राज्यातून खंडणी वसूल करणे ही तर त्यावेळची राजनीती होती. मुघलांनी केलेली स्वराज्याची नासाडी ही एक प्रकारे भरपाईच केली. मित्रांनो, आता आपण सुरतेवरील स्वारीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मुघल साम्राज्याचे दिल्ली खालोखाल महत्त्वाचे असलेले सुरत शहर एक जागतिक व्यापारी केंद्र होते. मुघल साम्राज्याची शान असलेल्या या शहरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी छापा टाकून जबरदस्त खंडणी वसूल केली. शाहिस्ते खानाने तीन वर्ष स्वराज्यात धुमाकूळ घातला होता. सलग तीन वर्ष मुघल फौजा स्वराज्यात नासधूस करत होत्या. त्यामुळे स्वराज्याची आर्थिक घडी विस्कटली होती. छत्रपती शिवाजी महाराज प्रजावत्सल्य होते. अशा बिकट प्रसंगी ते प्रजेकडून कसा कर वसूल करतील? परंतु पैशाशिवाय कार्य कसे होतील? स्वराज्यापुढे भरपूर प्रश्न होते. अनेक मोहिमा पुढे होत्या. स्वराज्याचे आरमार बळकट करायचे होते. नवीन किल्ले बांधणी व किल्ल्यांची डागडुजी करायची बाकी होती. फौज उभारायची होती. तोफा, दारुगोळे विकत घ्यायचे होते. अशा कामांसाठी भरपूर निधी पाहिजे होता. त्यामुळे शत्रू राज्यात छापा टाकून खंडणी वसूल करणे काही गैर नव्हते. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल स्वराज्यातील वैभवशाली असणाऱ्या सुरतवर हल्ला करून खंडणी वसूल करण्याचे ठरवले. सर्वात आधी बहिर्जी नाईक सुरतकडे रवाना झाले. महाराज कोणतेही काम तयारीनिशी करत. जी कोणतीही मोहीम ते ठरवत असत त्याबाबतची माहिती ते अगोदरच मिळवून त्यानुसार अंमलबजावणी करत. महाराजांनी आपला सर्वात कुशल हेर बहिर्जी नाईक यांना सुरतेकडे रवाना केले. कारण राजगडपासून सुरत सुमारे दीडशे कोस आहे. मुघल साम्राज्यात आत खोलवर सुरत वसलेले होते. एवढ्या आत शिरून सुरतेवर छापा टाकून खंडणी वसूल करून सही सलामत परत येणं कठीणच. त्यामुळे अगोदर सुरतेची इत्थंभूत माहिती काढण्यासाठी बहिर्जी नाईक यांच्याकडे महाराजांनी जबाबदारी दिली. सुरत शहराजवळून तापी नदी वाहत होती. सुरतमध्ये इंग्रज आणि डच यांच्या वखारी होत्या. औरंगजेबाने सुरतेच्या रक्षणासाठी पाच हजार सैनिकांची तजवीज केली होती. मात्र सुरतचा सुभेदार इनायत खान याने केवळ एक हजारच फौज ठेवली होती.
सुरतमध्ये हाजी सय्यद बेग, बहिर्जी बोरा असे श्रीमंत व्यापारी होते. सुरतेची खडानखडा माहिती घेऊन बहिर्जी राजगडावर येऊन पोहोचले. महाराज देखील बहिर्जींची आतुरतेने वाट पाहत होते. बहिर्जी नाईक यांनी महाराजांना सुरतेची सगळी माहिती दिली आणि खंडणी वसूल करायचीच सर्व जागी तयारी सुरू झाली. सुसज्ज लष्कर घेऊन महाराज सहा डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट ला राजगडाहून सुरतला निघाले. महाराजांच्या लष्कराचा आकडा काही ठिकाणी पाच हजार आहे तर काही ठिकाणी आठ हजार दिलाय. महाराज अगोदर त्र्यंबकेश्वर येथे गेले. तिथे गेल्यावर त्र्यंबकेश्वराची विधिवत पूजा केली. महाराजांनी तेथेहून उडवून दिली की आपण अगोदर औरंगाबादला जाणार आहोत. त्यामुळे औरंगाबादकडील सर्व ठाणे सुसज्ज झाले. त्याचा परिणाम असा झाला की सुरतेचा रस्ता बिनधोक झाला. महाराज दिवसा मुक्काम करी आणि रात्री प्रवास करी. चार जानेवारी सोळाशे चौसष्टच्या रात्री महाराज सुरतीपासून तीस कोस दूर असलेल्या गहाणदेवी या ठिकाणी येऊन पोहोचले. पाच जानेवारीला सगळीकडे बातमी पसरली की शिवाजी महाराजांची फौज असून शिवाजी महाराज सोबत आहे. त्यामुळे सगळीकडे गोंधळ निर्माण झाला आणि लोकांची धावपळ सुरू झाली. महाराज नंतर सुरत पासून दोन ते तीन कोस दूर असलेल्या उदना या गावी आले. तेव्हा तर सुरतेमध्ये प्रचंड धावपळ सुरू झाली. महाराजांनी लगेच आपला वकील इनायत खानकडे पाठवला. स्वतः इनायत खानने व सुरतमधील बडे व्यापारी यांनी महाराजांची प्रत्यक्ष भेट घेऊन खंडणी ठरवावी असा वकिलासोबत निरोप दिला. इनायत खानने शिवाजी महाराज फौज घेऊन येत असल्याचे अजिबात मनावर घेतले नव्हते. मुघल साम्राज्याच्या इतक्या आत महाराज येतील यावर त्याला विश्वासच बसत नव्हता. त्यामुळे त्याने सुरतच्या रक्षणाची काहीच तयारी केली नाही. आता मात्र शिवाजी महाराज खुद्द आपल्या फौजेसह आले आहे आणि आता तर वकिलामार्फत खंडणीचा निरोप देखील पाठवला आहे. मग मात्र त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याने सुरतेच्या काही बड्या व्यापाऱ्यांकडून रुपये घेऊन त्यांना सुरतेच्या किल्ल्यात आश्रय दिला. स्वतः किल्ल्यात राहून पूर्ण सुरत लावारस सोडली. परंतु इंग्रज अधिकारी जॉर्ज ऑक्झेंडर याने आपल्या दोनशे पन्नास शिपायांसह मोर्चा काढला. इनायत खान मात्र किल्ल्यामध्ये दडून बसला. इनायत खानकडून काहीच निरोप न आल्याने महाराजांनी सुरतच्या बुऱ्हाणपूर दरवाजाच्या बाहेरील बाजूस शामियाना टाकला. इनायत खानकडून काहीच प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी मावळ्यांना सुरतमध्ये घुसण्यास सांगितले. हातात मशाली घेऊन मावळे संपूर्ण सुरत शहर फिरत होते. बहिर्जी नाईक यांच्या इशाऱ्यानुसार केवळ श्रीमंत असणाऱ्या घरांकडेच मावळ्यांचा मोर्चा वळत होता.
दरवाजे तुटत होते, तिजोऱ्या फुटत होत्या, सोने चांदी दागदागिने भराभर बाहेर काढले जात होते. शामियान्यात महाराजांच्या पुढे सुरतेमधील लक्ष्मी जमा होत होती. मावळ्यांच्या सुरतमध्ये वृद्ध, स्त्रिया, मुले, गरीब, देवस्थाने, साधू संत, फकीर यांना अजिबात त्रास झाला नाही. दोन डच व्यक्ती फकीरांच्या वेशात सुरतमध्ये फिरत होते. त्यांना मावळ्यांनी अजिबात त्रास दिला नाही. याचवेळी महाराजांनी इंग्रज आणि डच वखारींकडे खंडणी मागितली, परंतु त्यांनी खंडणीस नकार देऊन आपापल्या वखारी सुसज्ज ठेवल्या. महाराजांनी सुद्धा त्यांच्यासोबत लढून वेळ आणि माणसे गमावण्यापेक्षा सुरतवर लक्ष केंद्रित केले. इनायत खान किल्ल्यातच दडून होता, मात्र त्याने आपला वकील महाराजांकडे पाठवला. या वकिलाला शामियान्याकडे मावळे घेऊन आले. शामियान्यात आल्यावर इनायत खानचा निरोप महाराजांना सांगण्याच्या बहाण्याने जवळ जात अचानक महाराजांवर कट्यारीने वार केला. परंतु जवळच असलेल्या मावळ्याने वकिलाचा वर असलेला हात वरचेवर छाटला. महाराजांवर झालेल्या हल्ल्याने मावळे चिडले आणि त्या वकिलाच्या चिथड्या उडवल्या. शामियान्यात असलेल्या कैद्यांची मुंडकी उडवायला सुरुवात झाली. महाराजांनी मात्र मावळ्यांना थांबवले. खानाच्या या हल्ल्याने मात्र पूर्ण सुरतवर राग निघाला. सुरतची बेसुरत झाली. शहरात मोठमोठ्या वाड्यांना मावळ्यांनी आग लावली. सुरतमधील छाप्यात सोने, चांदी, हिरे, मोती भरपूर सापडले. एकूण तीन हजार थैल्या भरल्या. संपूर्ण सुरत बेचिराख झाले. महाराजांनी अगोदर मोजकीच खंडणी मागितली होती, मात्र ती न देता उलट महाराजांवरच कपटाने हल्ला केला. त्यामुळे महाराजांनी मावळ्यांनी सुरतेची बेसुरत केली.